तिचं नाव आहे हिरकणी. हिरकणीचे घर होते रायगडाच्या खाली. तिच्याजवळ एक बाळ पण होता आणि गाय पण होती. मग ती काय करायची, रायगडावर दूध वाचायला जायची. एक दिवस ना तिला ना खूपच उशीर होऊन गेला तिच्या घरी जायला. मग मावळ्याने दरवाजा बंद करून घेतले. मग ती मावळ्यांना सांगायला लागली, मावळे दरवाजा उघडा, माझं बाळ घरी एकटं आहे. ऐकले नाही ते तिचं. मग ते शिवाजी महाराजांचे मावळे झोपून गेले का, मग तिच्या डोक्यात एक कल्पना आली. तिने सोचलं की मी या रायगडावर चढून खाली उतरू शकेल. मग तिने काय केलं, रायगडावर चढून गेली आणि खाली उतरायला लागली. तोपर्यंत तिच्या हाताला लागलं, पायाला लागलं, सगळी इकडे लागून गेलं. मग ती तेव्हा कशी बशी खाली उतरली. मग तेव्हा ती तिच्या घरी जातच होती. तिथला एक लांडगा भेटून गेला. लांडगाने पण ती हिरकणीजवळ बघितलं. हिरकणीने पण त्या लांड लांडगाजवळ बघितलं. मग तिने काय केलं, एक भाला घेतला आणि तिच्या आणि त्याच्या तोंडात घालून घेतला, लांडगाच्या तोंडात घालून घेतला. मग मग ती पडत पडत गेली हिरकणी. मग तिच्या बाळाला उचललं आणि जीव लावायला लागली. मग संध्याकाळी मावळ्यानं बघितलं तर काहीच नाही. मग ते म्हणाले, ही हिरकणी तर रात्री तर इथेच होती, कुठं गेली बुवा? मग मग ती इकडं तिकडं बघायला लागली. बाहेर बघितले तर फक्त तिचा अंदाज दिसला. तिने काय मग त्यांनी काय केलं, त्यांना वाटलं की रायगडावर नव्हतंच असणार आणि तिला आणि ती हल्ली पडून गेली असतात आणि ती मरून गेली असतात. मग ते काय मग तिने काय केलं मावळ्याने, मावळे गेले तिच्या घरी. मग मावळ्याने दरवाजा खटखट केला आणि हिरकणीने दरवाजा उघडला. हिरकणी बोलली, सांगितलं तिनं, काय झालं? मग ते बोलले मावळे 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 बोलले, का ग तू का बरं इथं आली? तू तर जीवन तू तर मेलेली होती ना. मग तिने सांगितलं, चला बुवा तुम्ही किती का बरं आले, रायगडावर आले. मग ते त्यांना रायगडावर घेऊन गेली, तिच्या सोबत गेली ती. मग तिने काय केलं, बघितलं, सांगितलं, शिवाजी महाराजांनी तिला सांगितलं म्हणे, तू का बरं गेली म्हणे,
जवळ पकड.
का बरं गेली म्हणे तू तिथं? संध्याकाळून गेली असणार तर गेली असती, दरवाजा उघडून गेली असणार तर गेली असणार तू. मग तेव्हा तू गेली. मग ती कणीने सांगितलं महाराजांना, महाराज माझं बाळ घरी एकटं होतं म्हणून मला जाय पडलं. मग त्यांनी सांगितलं, शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराज सांगितलं म्हणे, मला तुझे बघायचे. मग तिने वाकून बघितलं. मग शिवाजी महाराजांना सांगितलं, माझे बाळ आता माझ्यासोबत आहे, मी नाही जाणार. मग तिने सांगितलं, महाराजांनी सांगितलं, महाराज मी आता नाही जात, माझे बाळ घरी आता आहे माझ्याकडे. मग महाराजांनी सांगितलं, महाराज बोलले तिला, मावळ्यांना मावळ्यांना मावळे तिच्यासाठी काही नाही कपडे घेऊन या. मग तिने मग त्यांनी काय केलं, तिच्या बाळासाठी नवे नवे कपडे घेऊन आले आणि तिच्यासाठी पण साडी घेऊन आली. मग ते बोलले, शिवाजी महाराज सांगितलं मावळ्यांना, मावळे मावळे का मावळे, आता त्या गडाचं नाव हिरकणी कडा नाव द्या. मग ते मग ती खुश झाली आणि तिचा सत्कार केला.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. तो बत्तीस दातांचा वक्र अफजल खान माझ्या शिवराजाने एकट्याने मारला होता. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की.